Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विकास आणि सुविधा कार्यालय, नागपूर, भारत सरकार व उमेद अभियानांतर्गत मनीषा काटे भोसले, उपसरपंच, गट ग्रामपंचायत मावळणी यांच्या पुढाकाराने महिला उद्योजक करिता एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन माटे लॉन, कळंब येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक नागपूर येथील doctor Vijay Shirsat sir, joint director MSME DPO, Subhash Ingewar sir, assistant director MSME, Manish Khairkar sir, मार्गदर्शक स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा यवतमाळचे रोहित मडावी हे लाभले, तर प्रमुख उपस्थिती अशोक उमरतकर, सुधाकर निखाडे, लक्ष्मण ढाले, प्रीतिताई कांबळे, शुभांगी चांदोरे, तेजश्री चांदूरकर, अजयराव गावंडे, अमोलभाऊ डोबळे होते. महिलांना व्यवसायाकरिता लागणारे आर्थिक पाठबळ कसे मिळवता येईल, बँक संबंधित माहिती, प्रस्ताव कुठे करायचा आदी माहिती देण्यात आली.
उद्यम आधार असलेल्या महिलांना व्यवसायाकरिता कोणत्या संधी उपलब्ध होतील यांची सुद्धा माहिती देण्यात आली. यावेळी दीपाली अमझरे, वंदना तोरणकर, अर्चना हांडे, आशाताई नेहारे, रुपाली मांडरे, नरेश दिगंबर, आकाश काटे, अनिकेत गायकवाड, रेखा काटे, सतीश पारिसे, सविता कोरडे, ज्योती करलुके, मोहिनी पोद्दार, रेखा इरपाते, अलका धोपटे, सुमन ढाले, आकांक्षा काटे, सुशीला बारदमवार, प्रियंका वाघ, दुर्गा काळे, स्वाती दवणे, वैशाली दिगंबर, अनिता जयस्वाल, शिवल रुबारेल, अर्चना वानखेडे व इतर उद्योजक महिला उपस्थित होत्या.
यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरेसह वीरेंद्र चव्हाण, कळंब तालुका प्रतिनिधी.